सरकारनं पंचवीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केली. याद्वारे विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या दिग्गजांचा सन्मान करण्यात आला. या पुरस्कारांमध्ये देशातील विविध ठिकाणी आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केलेल्या भाषणानंतर या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. राष्ट्रपतींनी एकूण एकशे एकोणचाळीस जणांची यादी जाहीर केली असून त्यामध्ये सात दिग्गजांना पद्मविभूषण, एकोणीस दिग्गजांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर केला आहे, तर एकशे तेरा जणांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दरम्यान या एकशे एकोणचाळीस दिग्गजांच्या यादीत महाराष्ट्रातील चौदा जणांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील तीन दिग्गजांना पद्मभूषण व अकरा दिग्गजांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला. आणि या अकरा जणांमध्ये एक असं नाव आहे ज्या नावानं बारीपाडा पॅटर्न राबवला. आता हे नाव नक्की कोणाचं आणि हा बारीपाडा पॅटर्न नक्की काय आहे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असणाऱ्या सुमारे शंभर उमऱ्यांच्या बारीपाडा गावात मागच्या तीन दशकांमध्ये जो काही बदल घडला त्यामुळे चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. कोकणा आणि भिल्ल या आदिवासी जमातीचे लोक राहत असलेल्या बारीपाड्यात तीन दशकांपूर्वी दरवर्षी दुष्काळ पडायचा. डिसेंबर महिना उलटला की गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकावं लागायचं. गावात कसलाही रोजगार उपलब्ध नव्हता. पाणी नसल्यानं शेती व्हायची नाही आणि या सगळ्याला कंटाळलेले बारीपाड्याचे लोक हिवाळ्यानंतर स्थलांतर करायचे. कुणी ऊस तोडणीसाठी गाव सोडायचं तर कुणी बांधकामावर मजूर म्हणून कामाला जायचं. आणि त्यानंतर बारीपाडा पॅटर्न हा गावात राबवला गेला आणि बारीपाडा आणि आजूबाजूच्या गावातली परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्या या व्यक्तीचं नाव आहे चैत्राम पवार. आता बारीपाडा पॅटर्न हा पॅटर्न नक्की काय आहे ते जाणून घेऊया. तर पद्मश्री पुरस्कारांची घोषणा झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना चैत्राम पवार यांनी याबद्दल सांगितलं. बारीपाडा हे सीमा भागावरचं एक छोटंसं गाव आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वी हे बारीपाड्यामध्ये शिक्षण, आरोग्य, शेती, पाणी आणि वन या बाबतीत हे गाव पूर्णपणे विस्कळीत होतं. गावात बदल करण्याची माझी इच्छा होती आणि त्याच कामात मला वनवासी कल्याण आश्रम या संस्थेची मदत झाली. या संस्थेनं लक्षात आणून दिलं की भविष्यात पर्यावरणाचा ऱ्हास झाला तर आपलं अस्तित्वच संपेल. त्यामुळे पर्यावरण रक्षणाचं काम करण्यासाठी आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एक गाव निश्चित केलं. दोन वर्ष गावाला संघटित करण्यामागे वेळ गेला आणि या कामाला एक दिशा मिळाली. गावच्या शेजारचं जंगल तोडलं जात होतं, कुणीही त्याकडे लक्ष देत नव्हतं. गावकऱ्यांना वाटायचं की हे शासनाचं काम आहे. त्यांना वाटायचं की जंगल तोडण्याचं काम फक्त आपलं आहे आणि ते वाचवण्याचं नाही. चैत्राम पवार यांनी ज्या वनवासी कल्याण आश्रमाचा उल्लेख केला आहे ती संस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परिवाराचाच एक भाग आहे.
देशातील आदिवासी समुदायाच्या विविध विषयांवर ही संस्था काम करते. जंगल वाचवण्याचा विडा उचललेल्या बारीपाड्याच्या लोकांनी यासाठी अनेक नियम बनवले. याबाबत बोलताना चैत्राम पवार सांगतात की आम्ही गावातील लोकांचं संघटन करून वन व्यवस्थापन सुरू केलं. गावाच्या शेजारील जंगलाचं रक्षण करण्यासाठी आम्ही नियम बनवले. मुख्य झाड तोडताना सापडला तर त्याला एक हजार एक्कावन्न रुपये दंड, कुऱ्हाड बंदी, चराई बंदी, मुळ्या आणल्या तरी दंडात्मक कारवाई, राखीव जंगलात बैलगाडी नेऊ नये, वॉचमन आम्ही स्वतः बसवले. या सगळ्या प्रयत्नांमधून बघता बघता तब्बल अकराशे एकराचं जंगल गावानं उभं केलं. बॉटनिकल सर्वेक्षण केल्यानंतर लक्षात आलं की आता सत्तावीस प्रजाती आमच्या जंगलात आहेत. आम्ही वनभाजी महोत्सव सुरू केला. एकूण चारशे पंचेचाळीस भाज्या तिथे असतात. दोन हजार सहाच्या सामुदायिक वनाधिकार कायद्यानुसार या जंगलाचा मालकी हक्क गावाला मिळाला. यातून गावाच्या मालकीची पाच ते सहा कोटींची मालमत्ता तयार झाली. सर्वांगीण विकासासाठी आणखीन काही प्रयोग करायचे ठरवले. वन संरक्षणाच्या कामासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घेतल्यानंतर आता प्रश्न होता तो उदरनिर्वाहाचा. दरवर्षी पाचवीला पुजलेल्या दुष्काळामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी विस्थापित होणाऱ्या कुटुंबांना स्थिर करण्यासाठी गावातच रोजगार उपलब्ध करणं गरजेचं होतं. याबाबत चैत्राम पवार सांगतात की गावात शेतीमध्ये काही प्रयोग आम्ही करू शकतो का हे आम्ही तपासलं, पण गावात पाणीच नव्हतं तर शेती कुठून करणार? मग श्रमदानातून बंधारे बांधायचं ठरवलं. आम्ही श्रमदानातून चारशे पंच्याऐंशी बांध बांधले. जवळपास पाच किलोमीटर भरता येईल एवढी सीटीसी गावानं मिळून खोदली. यामुळे जलस्तर हळूहळू वर यायला लागला. अशा प्रकारे वनसंवर्धन आणि श्रमदानातून बांधलेल्या बंधाऱ्यांमुळे शेतीमध्ये बदल घडून आला. आमच्या गावातले निम्म्यापेक्षा जास्त कुटुंब ऊस तोडणीला जायचे, विस्थापित व्हायचे. पण गावात पाणी आलं आणि हे लोक गावाकडे परतले. गावाकडे माणसं परत आली, ती स्थिर झाली. यामुळे गावातील शिक्षण, आरोग्य आणि शेतीवर काम करणं सोपं झालं. वनसंवर्धन, भूसंवर्धन आणि जलसंवर्धनावर काम केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्नित असलेल्या वनवासी कल्याण आश्रमानं आदिवासी गावांच्या विकासासाठी पाच बिंदूंवर काम करण्याचं निश्चित केलं, ज्यामध्ये जल, जंगल, जमीन, जन आणि जनावर यांचा समावेश आहे. चैत्राम पवार म्हणतात की गाय वाचली तर शेण मिळेल आणि शेण मिळालं तर शेतीत त्याचा उपयोग होईल. भविष्यात सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना पेट्रोल, डिझेल आणि गॅस परवडणार नाही. मग आतापासूनच आपण गो आदर्श शेती करू शकतो हे तपासलं आणि गावात पूर्णपणे गो आदर्श शेती सुरू झाली. तीस वर्ष झाली मागे वळून बघताना असं लक्षात येतं की वनसंपदा, जलसंपदा, भूसंपदा आणि जनसंपदा व गोसंपदा यांचं योग्य व्यवस्थापन करून शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न आम्ही केला. बारीपाडा आणि परिसरातील अकरा हजार सातशे सदुसष्ट हेक्टर वनक्षेत्र गावकऱ्यांच्या मालकीचं केलं. त्यामुळे विकासाला चालना मिळाली. धुळे जिल्ह्यातील बारीपाडा या छोट्याशा गावानं पाणी टंचाईपासून मुक्तीसाठी राबवलेली पद्धत सर्वांसाठी अनुकरणीय ठरली.
पाण्याअभावी दरवर्षी उन्हाळ्यात स्थलांतर कराव्या लागणाऱ्या बारीपाड्यानं श्रमदानातून अशी काही किमया करून दाखवली की आता टंचाईचा स्पर्शही बारीपाड्यास होऊ शकत नाही. यंदाच्या तीव्र टंचाईतही या गावाला पाण्याची कोणतीही समस्या भेडसावली नाही आणि याचं कारण आहे ते म्हणजे चैत्राम पवार आणि त्यांच्या या कार्यासाठी त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.